मस्त तयार झालं.
ना आयुष, बंद कर स्पीकर.
आवड नाना माणसाला हे गाणं. आता काय झालं?
ब्लूटूथ बंद कर. आता टुंग, टुंग. तिकडे जा.
चला.
हे रिमोट ठीक आहे.
माझ्याकडे नाहीये माकडी.
कुठे आहे मग?
मला काय माहित.
कुठे ठेवलाय? कुठे ठेवलाय? खुर्चीवर ठेवलाय? कुठे ठेवलाय?
तो पोहोचवलाय.
ओ, रिमोट बघा जरा कुठे तिकडे.
माझं खुर्चीचं पाणी आहे.
ए, वरडू.
कवी रिमोट कुठे ठेवला रे?
जय माता दी. नमस्कार नमस्कार तनुजा ताई, नमस्कार.
माझं खुर्चीच्या आतमध्ये.
मेकअप करतात काय परब? नाही नाही, आले आले. <laughs>
नमस्ते नमस्ते तनुजाताई, नमस्ते. मनापासून स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर. जय माता दी.
नमस्कार नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Nitesh parab लाईव्हवर.
सगळ्यांचं मनापासून स्वागत Nitesh parab लाईव्हवर. तर या या फटाफट बोला, मस्त गप्पा मारा. आणि जर नवीन कोण असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बरोबर दिसताय. नाही. आता काय सांगू तुमका, आमचं काय चाललंय इकडे.
संपलाय संपलाय मला वाटतं नेट.
आमचं नेट संपलाय ना, म्हणून प्रॉब्लेम लागला हो. कोणतरी फाय हंड्रेड मला बघू.
हा <laughs> नाही संपलाय, नेट संपलाय. झाला चालू. मोबाईलचं जे नेटवर्क आहे ना त्यांना येत नाही लाईव्हवर. आणि तुम्हाला मी काय बोलते ते पण समजणार नाही बरोबर. अटकत अटकत लाईव्ह होणार, त्यामुळे जरा भीती वाटता म्हणजे.
भीती वाटता.
हा, तर Nitesh parab चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत.
सुस्वागतम. फटाफट पटापट लाईव्हला सगळ्यांनी जॉईन व्हा.
अकरा बघतो तर लाईव्हला लाईक द्यावा, कारण माका गोल तर
मज्जा ना आ रहा है. अरे रोहित भाऊ, तुम्हाला सांगू, आमचा वायफायचा नेट संपला म्हणून.
वायफायचा नेट संपलाय. तर मी काय म्हणतो माहित आहे रोहित भाऊ, आजचा दिवस राहू दे जरा, मग ठेवतो आता. तर कारण वायफाय मारलं ना तर व्यवस्थित ते होईल. तर ठेवू का? उद्या येईन आहे ना. अटक अटक अटकत अटकत मजा नाही येणार बोलायला पण, बरोबर की नाही? राईट.
चला मग ठेवतो आम्ही लाईव्ह. लाईव्हला लाईक द्या बघ रोहित भाऊ लवकर. सपन भाऊ तुम्ही पण ते तीन लाईक तरी होऊ द्या, म्हणजे चांगलं वाटेल ना जरा. एवढा तर आलो, तेवढा लाईक तरी भेटतंय. आता उद्याच बोलू शकतो आपण डायरेक्ट.
मजा नाही आ रहा है. <laughs> नाही नाही, कारण काय नेटवर्क बरोबर नाही.
ते काय
नेटवर्क नाही ग, दिसत नाही ग.
हो हो, नऊ लोक आले का मग?
काय थांबा, दिसत नाही तर नाही ग, अटकत अटकत ते लाईव्हला समोर दिसणारच नाही.
दिसत नाही. हम नाही. जीपी कोणीतरी मारा एक पाचशेचं, एक पाचशेचा जीपी मारा. मी आता रिचार्ज मारायला लावते पट.
अरे <laughs> चला बाय बाय. कारण काय माहित आहे नेटवर्क मुळे तुम्हाला.
चला. अरे रे, तुषार भाऊ पण आले.
ओ तुषार भाऊ, तुषार भाऊ.